नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज दहा मार्च दोन हजार तेवीस सर्वात महत्त्वाचा दिवस. नीट यू जी दोन हजार चोवीसची जी पाच मे रोजी दोन वाजून दोन वाजल्यापासून ते पाच वाजून वीस मिनिटापर्यंत नीट यू जीची जी एक्झाम होणार आहे त्याला आपण National Eligibility cum Entrance Test म्हणतो. यासाठी फॉर्म भरण्याची अंतिम मुदत नऊ मार्च दोन हजार चोवीस होती, ती वाढवून आपल्याला सोळा मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी दहा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची मुदत आणखी सात दिवस वाढवून मिळालेली आहे. वास्तविक संध्याकाळी काल संध्याकाळी नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी रात्री जो डाटा आपल्यासमोर आलेला आहे तो सर्वात हायेस्ट डाटा आलेला आहे, त्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक आता दरवर्षीच्या तुलनेमध्ये दोन हजार तेरा पासून ते आज दोन हजार चोवीस पर्यंत तब्बल बारा वर्षामध्ये सात लाख सतरा हजारापासून ते पंचवीस लाख एवढे विद्यार्थी बसण्या बसण्याचा जो विक्रम वरतीवर मोडत गेलेला आहे. दरवर्षी नीटकडे फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वरचेवर वाढतच चाललेली आहे. तब्बल महाराष्ट्रामधल्या, भारत देशामधील संपूर्ण देशातल्या संपूर्ण राज्यामध्ये एकूण पंचवीस लाखापेक्षा जास्त फॉर्म काल नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळपर्यंत फॉर्म भरले गेलेले आहेत. भारत देशामध्ये एकूण गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड मध्ये एम बी बी एस कॉलेजमधील सीटची संख्या एक लाख नऊ हजार एवढी आहे आणि बी डी एस ची सव्वीस हजार एवढी आहे. त्याचबरोबर M B B S, B M S, B H M S, B D S, B U M S, B V S C आणि audiotherapy, speech therapy, occupational therapy, त्याचबरोबर फिजिओथेरपी या सर्व मिळून एकंदरीत गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड या सर्व जागा जवळपास दोन लाखाच्या आसपास संपूर्ण भारत देशामध्ये आहेत. एकंदरीत पंचवीस लाखाचा सर्वे जर करायला गेलं तर सात ते आठ टक्के रेशो हा संपूर्ण कोर्ससाठी राहतो आहे. बऱ्याच वेळा जे काही नीटमध्ये परीक्षा भरणार परीक्षेसाठी फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, मुलींची विक्रमी वाढ होत चाललेली आहे. ह्या वर्षीच्या डाटानुसार अभ्यास करायला गेलं तर मुलींची संख्या जवळपास पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि मुलांची संख्या पंचेचाळीस टक्के एवढी आहे. दोन हजार तेरा मध्ये सात लाख सतरा हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. दोन हजार चौदा मध्ये पाच लाख एकोणऐंशी हजार विद्यार्थ्यांनी भरला होता. दोन हजार पंधरा मध्ये तीन लाख चौऱ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी नीटचा फॉर्म भरला होता. दोन हजार सोळा मध्ये आठ लाख दोन हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला.
दोन हजार सतरामध्ये अकरा लाख सदोतीस हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. दोन लाख दोन हजार अठरामध्ये तेरा लाख सव्वीस हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी नीटसाठी फॉर्म भरला होता. दोन हजार एकोणीसमध्ये पंधरा लाख एकोणीस हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला. दोन हजार वीसमध्ये पंधरा लाख सत्त्याण्णव हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. दोन हजार एकवीसमध्ये जवळपास अठरा लाख बहात्तर हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला. दोन हजार तेवीसमध्ये वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. वरचेवर सात लाखापासून पंचवीस लाखापर्यंतचा जो रेशो पाहायला गेला तर वरचेवर दरवर्षी दरम्यान दहा ते वीस टक्के विद्यार्थ्यांची संख्या नीटचा फॉर्म भरण्याची संख्या वाढत चाललेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये नीटच्या परीक्षेसाठी भरणाऱ्या संबंध भारत देशामधील पंचवीस लाखापेक्षा जास्त फॉर्म भरल्याच्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती संख्या जवळपास साडेतीन लाखापर्यंत गेलेली आहे. याचा सर्वसाधारणपणे अंदाज अभ्यास करायला गेलं तर एम बी बी एसचा जो गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये किंबहुना पाठीमागच्या गेल्या सात आठ वर्षापासून वरचेवर वाढतच चाललेला आहे. आणि आत्ताचा डाटा पाहता आपल्याला अशाच प्रकारचं निदर्शनास येत आहे की निश्चित कट ऑफ वरती जाण्याची शक्यता आहे. एखाद्या कॉलेजचा गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसच्या त्या राज्यामधील कट ऑफची जे फॅक्टर्स अफेक्टिंग असतात त्याच्यामधील एक महत्त्वाचा टॉपिक असतो तो म्हणजे त्या वर्षी विद्यार्थी बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. दुसरा जो फॅक्टर असतो तो म्हणजे difficulty level of exam paper level, नीटचा exam paper लेवलची difficulty level कोणत्या टाईपमध्ये आहे त्याच्यावरती, आणि त्यावर्षी अवेलेबल असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, नवीन वाढलेली संख्या किंबहुना पाठीमागचे झालेले असलेली ते सेमच संख्या, यावरती आपला कट ऑफ अवलंबून असतो. सध्याचा पहिला जो फॅक्टर जो आपल्या समोर आलेला आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या तब्बल जवळपास साठ दो चार लाख वीस हजार आणि दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये चार लाख वीस हजार एवढ्या भारत देशामधील विद्यार्थ्यांची संख्या वाढत आलेली आहे. त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तब्बल पन्नास हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे कट ऑफ वरती याचा परिणाम होऊ शकतो. या सर्व ज्या गोष्टी नीटच्या संदर्भात किंवा एक्झामच्या संदर्भात असणाऱ्या सर्व लेखाजोखा प्रत्येक टप्प्यावरती आम्ही तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून मांडत राहणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एकंदरीत सर्व विद्यार्थी आणि पालकांना पाच मे रोजी होणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आमच्या टीम करिअर मेकिंग तर्फे. एवढं बोलून आपला हा जो व्हिडिओ आहे तो संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.